नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत. दोस्तों, आज बाईस फरवरी दो हज़ार पच्चीस, वार है शनिवार और सुबह के अभी साढ़े दस बज चुके हैं. मैं हूं अभी येवला प्याज का मार्केट में, येवला प्याज मंडी में मैं हूं और अभी हम लाइव प्याज का मार्केट देखने वाले, लाइव प्याज का भाव देखने वाले. दोस्तों, एक क्विंटल का रेट रहता है, पर हंड्रेड के जी का रेट यहाँ रहता है. और दोस्तों, ऑल इंडिया में या इंडिया के बाहर अगर आपको कहीं भी प्याज चाहिए या बाहर कंट्री में भी प्याज चाहिए तो आप हमारा व्हाट्सअप पे ऑर्डर के लिए कांटेक्ट कर सकते या हमें मेल भी भिजवा सकते. तो दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करो, शेयर करो और दोस्तों प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करो. कुठला आहे कांदा भाऊ?
राजापूर.
काय नाव तुमचं?
दत्तू आव्हाड.
दत्तू आव्हाड. अं, काय भाव गेलाय?
साडेबावीसशे.
साडे बावीसशे गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. साडे बावीसशे, बावीस बावीसशे पचास रुपये, two thousand two hundred fifty rupees. बियाणं कोणतं आहे भाऊ? चायना आहे. ओके, बावीसशे पन्नास गेलेला आहे. पाहुणे, काय भाव गेला हो? एकवीसशे. खाली एकवीसशे ना? एकवीसशे गेलेला आहे. मीडियम साईज आहे, एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये काय आहे, मीडियम साईज आहे, टू थाउजंड वन हंड्रेड. कुठला आहे कांदा? कुठला आहे? बाबुळगाव. काय नाव? काय नाव? अच्छा अच्छा, ठीक. एक हा घरचं आहे ना? एकवीसशे गेला आहे, ठीक आहे. पाहुणे, गोल्टीवाले कोण आहे? हो, गोल्टी काय भाव गेली काका? गोल्टी काय भाव गेली? कुठला आहे ट्रॅक्टर? बाराशे गेलेली गोल्टी. छोटा साईज माल आहे, गोल्टी साईज. बाराशे रुपये काय आहे, छोटा साईज माल आहे, बाराशे रुपये, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये गेला.
दोन हजार पंचवीस.
दोन हजार गेलेला आहे. मोठी साईज माल आहे. कुठला आहे ट्रॅक्टर?
तांदूळवाडी.
कांदे कुठले? काय नाव?
तांदूळवाडी.
काय दोन हजार?
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस गेले. मीडियम साईज आहे, दोन हजार पंचवीस, two thousand twenty five rupees. बियाणं कोणतं आहे? घरचं आहे.
घरचंच.
हजार हजार रुपये गेलेली गोल्टी. छोटा साईज गोल्टी आहे एकदम. हजार रुपये काय आहे, वन थाउजंड रुपीज. कोणतं आहे बियाणं? तुम्ही कुठले? नगर. काय नाव हो? काय नाव?
सचिन दारुटे.
नांदूर का?
नांदूर.
काय भाव गेली गोल्टी?
चौदा पासष्ट.
चौदाशे पासष्ट रुपये गेली आहे. चौदा सौ पासष्ट काय आहे, मीडियम गोल्टी आहे. चौदा सौ पासष्ट, one thousand four hundred sixty five rupees. बियाणं कोणतं आहे हो?
पंचगंगा.
पंचगंगा आहे.
पंचगंगा. पोचला नाही पण.
यावर्षी गेलेल्या प्लॉट.
इकडे कोण आहे?
पाहुणे, कुठला आहे कांदा? काय नाव?
दिलीप जेजूरकर.
हां, काय भाव गेलाय?
दिलीप जेजूरकर. एकोणावीसशे.
एकोणीसशे रुपये गेला आहे. मीडियम साईज आहे, एकोणीसशे रुपये गेला आहे. वन थाउजंड नाईन हंड्रेड उन्नीस उन्नीस सौ रुपया. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती आहे का? एकोणीसशे रुपये गेलेला आहे, मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा?
लाल काय बी बी घर घर घरगुती.
नाही, कुठलं आहे? तुम्ही कुठले?
आम्ही सावरगावचे.
काय भाव गेलाय?
एकोणीसशे सत्तावन्न.
एकोणीसशे सत्तर आहे, मोठी साईज गेलाय, एकोणीसशे सत्तर रुपया. बडा साईज आहे, उन्नीस सौ सत्तर, one thousand nine hundred seventy rupees. काय नाव आपलं?
मंथन लोकरे.
सावरगाव.
सावरगाव.
सावरगाव आपलं हे ना रस्त्यावरचं. पाहुणे, कोण इथं? काय भाव गेला? काय भाव गेला? एकोणीसशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. मीडियम बडा साईज, बडा मीडियम साईज, एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे. One thousand nine hundred eighty one रुपये, उन्नीस सौ एक्क्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे?
आपल्या घरचंच आहे.
तुम्ही कुठले?
दांबोडा.
आंबोडा. काय नाव हो?
राधू निवृत्ती गायकवाड.
पाहुणे, कांदा कुठला आहे?
सावरगाव येवला.
ये
ये सावरगाव मनमाड रोड.
काय भाव गेला?
हा एकवीस तीस.
एकवीस तीस. काय नाव?
दत्तात्रय रामभाऊ पवार, रामदास गोविंद.
एकवीसशे तीस रुपये. मोठा साईज माल आहे, एकवीसशे तीस रुपये गेलेला आहे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? एकवीसशे तीस गेलाय, two thousand one hundred thirty rupees, एकवीसशे तीस रुपये गेलेला आहे. पाहुणे, कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? कोण गावचा?
कोटमगाव, कोटमगाव.
काय नाव?
उमाकांत गाई.
काय भाव गेलाय?
सोळाशे सहासष्ट.
सोळाशे साठ रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, सोळाशे साठ रुपये. थोडा कवर निघलाय, सोळाशे साठ रुपये, one thousand six hundred sixty rupees. बियाणं कोणतं आहे भाऊ? घरचं आहे?
पुढेतलं बी नाही.
घरचं आहे का? पुढा कोणता?
चव्हाण, चव्हाण.
कोणता?
चव्हाण.
अच्छा. पाहुणे, कोण इथं? कांदा कोणाचा आहे? एकोणीसशे सत्याहत्तर गेलेला आहे. अं, दादा, कुठले आपण? काय नाव आपलं?
आणि कुठेचे?
गायकवाड का पवार?
पवार.
पवार. अं, मोठा मीडियम मिक्स आहे, एकोणीसशे एकोणीसशे सत्याहत्तर गेलेला आहे, एकोणीसशे सत्याहत्तर रुपये. बडा मीडियम मिक्स आहे, उन्नीस सौ सत्याहत्तर रुपये, one thousand nine hundred seventy seven rupees. बियाणं कोणतं आहे हो?
घरगुती बियाणं आहे ना.
घरगुती का? पाहुणे, कोण आहे इथं मालक? काय भाव गेलाय मालक? काय भाव गेलाय? कुठला आहे ट्रॅक्टर? कुठला आहे? कुसमडी. काय नाव? बारा ते. काय भाव गेला?
दोन हजार एकतीस.
दोन हजार एकतीस गेलेला आहे. मीडियम बडा मिक्स आहे, गोल्टी मिक्स आहे सब. काय म्हणते भाव?
दोन हजार एकतीस.
दोन हजार एकतीस गेले आहे, two thousand thirty one rupees, दो हजार एकतीस रुपये.
बियाणं कोणतं आहे म्हटलं? घरचं आहे का पुण्याचं आहे? कुठले तुम्ही? कुसमडी. काय ना?
गुले.
गुले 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 गुले. <laughs> पाहुणे, काय भाव गेला हो? दोन हजार शहाण्णव. कुठले तुम्ही? काय नाव?
संतोष महाजन.
दोन हजार दोन हजार दोन हजार शहाण्णव. अं, बियाणं कोणतं आहे?
हे ना चायना.
का बरं गेला एवढा कमी?
भावच कमी झाले.
दोन हजार शहाण्णव गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. दोन हजार शहाण्णव, दो हजार शहाण्णव rupees, two thousand ninety six rupees. पाहुणे, कोण आहे इथं? पाहुणे, काय भाव गेला? दादा, काय भाव गेलाय?
अठराशे.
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 लय कमी गेलो. बडा मीडियम मिक्स आहे, अठराशे रुपये गेला आहे. वन थाउजंड एट हंड्रेड, अठराशे रुपये काय. मीडियम बडा मिक्स आहे, अठराशे रुपये. बियाणं कोणतं आहे काका?
बियाणं आहे, घरचं आहे ना.
घरचं आहे का?
घरगुती बियाणं आहे.
अच्छा, तुम्ही कुठले गाव?
कुसमडी.
कुसमडी. काय नाव?
बाळा तुटते.
ठरून आले का मी? सगळी एक लाईन, सगळे कुसमडी दिस.
हा, कुसमडीचेच आहे ना.
<laughs>
भाव कमी झाले आता, करता का?
ओ भाव, दादा, कोण आहे इथं? कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? वडगाव. काय भाव गेलाय? हम्म पंधराशे रुपये गेलाय. पंधराशे रुपये गेलाय. काय कोणतं बियाणं कोणतं आहे? पुण्याचं घरचं आहे? पंधराशे रुपये गेलाय. मीडियम गोल्टी मिक्स आहे, पंधराशे रुपये, वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड.
टीव्हीला येणार आहे तुमची बात.
हा, युट्यूब. पाहुणे, इकडे कोण आहे? हे तुमचं आहे का? काय भाव गेलाय?
एकोणीसशे.
एकोणीसशे रुपये. कुठले तुम्ही?
वडगाव, वडगाव.
वडगाव. एकोणीसशे रुपये गेलाय. वन थाउजंड नाईन हंड्रेड, उन्नीस सौ रुपया. <laughs> एकोणीसशे रुपये गेलाय. अशी साईज माल आहे. एकोणीसशे, वन थाउजंड नाईन हंड्रेड. बियाणं कोणतं आहे म्हटले?
नाही सांगता येणार का?
अं, पुण्याचं आहे, घरचं आहे?
नाही, घरचं आहे.
पाहुणे, कोण आहे इथं? कुठला आहे कांदा? काय नाव?
ते विठ्ठल शिवाजी वाघ.
हा, काय भाव गेलाय?
हा, सतराशे बासष्ट.
सतराशे बहात्तर गेलाय. मीडियम बडा मिक्स आहे, सतराशे बहात्तर, one thousand seven hundred seventy two rupees, सतराशे बहात्तर रुपये. बियाणं घरचं आहे का पुढे? घरचं आहे. काय नाव तुमचं म्हटलंय?
शिवाजी नामदेव.
पाहुणे, काय भाव गेलाय?
दोन हजार बत्तीस.
दोन हजार बत्तीस. मोठा साईज आहे, दोन हजार बत्तीस गेलाय. बियाणं कोणतं आहे? तुम्ही कुठले?
बियाणं आम्ही पन्हाळसाठी.
अच्छा, बियाणं कोणतं आहे? घरचं का पुढा? भाव काय म्हटले?
दोन हजार बत्तीस.
दोन हजार बत्तीस रुपये गेला. दोन हजार बत्तीस रुपये, two thousand thirty two rupees, दोन हजार बत्तीस. का काय भाव गेलाय?
हां, चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस.
कुठले तुम्ही? सावरगाव. आपलं हे रस्त्यावरचं हडप सावरगाव.
नाही नाही जास्त.
हां, काय नाव?
नवनाथ माळा.
काय भाव गेला म्हटले?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस गेला आहे. गोल्टी आहे. बियाणं कोणतं आहे? घरचं आहे का पुढेचं? चौदाशे चाळीस गेला आहे. One thousand four hundred forty rupees, चौदाशे चाळीस रुपये. गोल्टी आहे. हे कोणतं आहे? हे हेच ना? चौदाशे चाळीस गेला आहे गोल्टी. पाहुणे, काय भाव गेला हो? अठराशे साठ. बियाणं कोणतं आहे? अठराशे साठ गेला आहे. मीडियम गोल्टी मिक्स आहे. अठराशे साठ गेला आहे. कुठले तुम्ही काका?
सावरगाव.
काय नाव?
मुकुंद विठ्ठल पवार.
अठराशे साठ गेला आहे. One thousand eight hundred sixty rupees, अठराशे साठ. काय ट्रॅक्टर? कांदा कुठला आहे?
सायगाव.
सायगाव. काय नाव?
सुंदर.
काय भाव गेलाय?
सोळा.
सोळाशे सोळाशे वीस गेलाय. मीडियम गोल्टी मिक्स आहे. सोळाशे वीस रुपये गेलाय. सोळाशे वीस. मार्केट डाऊन झालाय. सोळाशे वीस जरा. One thousand six hundred twenty rupees, सोळाशे वीस रुपया. काय भाव गेला? नमस्कार.
नमस्कार.
कुठले म्हटलं तुम्ही?
अठराशे नव्वद गेला.
तुम्ही कुठले?
कुसूरचे आहे.
कुसूर. काय नाव?
सुनील नामदेव मेंगळ.
आणि हे बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती बिया नाही, चायनाचे.
काय भाव गेले?
अठराशे नव्वद.
अठराशे नव्वद गेले. मीडियम गोल्टी मिक्स आहे.
हे काल एकवीसशे पन्नास जायली.
अठराशे नव्वद, one thousand eight hundred ninety rupees. काल किती गेले होते?
एकवीसशे पन्नास.
आणि परवा परवा कधी आणला होता का? चार दिवसापूर्वी कधी? एकवीसशे किती?
एकवीसशे पन्नास जायला होतं.
एकवीसशे पन्नास. आणि आज किती? अठराशे
हा, अठराशे नव्वद रात्रीतून एवढा फरक पडला.
अठराशे अठराशे नव्वद गेलेला आहे. One thousand eight hundred ninety rupees, अठराशे नव्वद गेलेला आहे. मीडियम गोल्टी मिक्स आहे. बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे का?
घरगुती चायना.
कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे?
पांजरवाडी.
काय नाव?
रवींद्र बाळनाथ देवरे.
बियाणं कोणतं आहे हे?
बियाणं आपलं घरगुती.
काय भाव गेलाय?
सतराशे शेहेचाळीस रुपये.
सतराशे शेहेचाळीस गेलाय. मीडियम गोल्टी मिक्स आहे. सतराशे शेहेचाळीस गेलाय. One thousand one thousand seven hundred forty seven rupees, सतराशे शेहेचाळीस, one thousand seven hundred forty six rupees. Medium गोल्टी mix आहे. सतराशे शेहेचाळीस काय आहे?
बावीसशे एक्क्याऐंशी.
कुठला आहे कांदा?
राजापूर.
काय नाव?
दत्तू आवड.
बावीसशे किती?
एक्क्याऐंशी.
मोठा साईज माल आहे. बावीसशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे पाहुणे?
चायना.
चायना घरगुती. बावीसशे एक्क्याऐंशी गेला आहे. बडा साईज माल आहे. बावीसशे एक्क्याऐंशी रुपये. Two thousand two hundred eighty one rupees, बावीसशे एक्क्याऐंशी रुपये.
नाही देणार, नाही देणार, शपथ नाही देणार.
कोण आहे इथं मालक?
तेवीसशे रुपये गेला आहे. बियाणं कोणतं आहे पाहुणे?
हे चायना किंग आहे.
तेवीसशे रुपये गेला आहे. बडा मीडियम एकदम मिक्स आहे. तेवीसशे रुपये, टू थाउजंड थ्री हंड्रेड, तेवीसशे रुपया. बियाणं कोणतं म्हटले घरचं?
China king, China.
China king. तुम्ही कुठले?
राजापूर.
राजापूर. काय नाव?
योगेश साहेबराव वाघ.
तेवीसशे हा जवळपास हायेस्ट या लाईनमध्ये वाटतोय ना, बरोबर? तेवीसशे रुपये गेला आहे.
तेवीसशे.
एकाहत्तर, दोन हजार एकाहत्तर रुपये गेले आहे. बडा मीडियम मिक्स आहे. दोन हजार एकाहत्तर, two thousand seventy one rupees. बियाणं कोणतं आहे भाऊ? तुम्ही कुठले?
घरगुती बियाणं.
तुम्ही कुठले?
राजापूर.
काय नाव? काय नाव?
वाघ.
दोन हजार एकाहत्तर रुपये गेला, two thousand two thousand seventy one rupees.